शिक्षकांनी आपले अंतर्गत गुण दाखवले तर चांगले विद्यार्थी घडू शकतात. मुख्याध्यापक भीमराव कांबळे. दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी कुसुम सभागृह, नांदेड येथे दिव्यांग मूक बधीर विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये साने गुरुजी अपंग विद्यालय बिलोली या शाळेच्या विद्यार्थ्यांनी कला नृत्य सादर केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक भीमराव कांबळे, शिक्षक, शिक्षिका व सर्वांनी परिश्रम घेतले.
श्रद्धा रामचंद्र बुद्धेवार.
शाळेचं नाव?
साने गुरुजी निवासी अपंग विद्यालय.
कोण्या गावची शाळा आहे? कुठली आहे शाळा?
बिलोली.
बिलोली, तालुका बिलोलीलाच आहे का?
हो.
बरं, आज जो हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे या प्रशासनाच्या वतीने दिव्यांगासाठी, काय वाटलं, कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
बरं बरं, तू कोणत्या कोणत्या गाण्यावर डान्स केली आहेस आणि हा ग्रुप तुमचा कोणत्या गाण्यावर डान्स केलेला आहे?
कचकच कांदा कापला, गाडी घुंगराची आणि राघू पिंजऱ्यात आला.
हां, बरं, या गाण्यासाठी तुम्हाला तयारी करण्यासाठी कोणी मदत केली आणि कोणी शिकवलं हा डान्स? कोणत्या?
कचकच कांदा कापला तर बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई चापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही, पाहुणा जेवला काय?
बरं, हे बरं.
मी कांबळे भीमराव बापूराव, मुख्याध्यापक, साने गुरुजी निवासी अपंग विद्यालय बिलोली. तर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दरवर्षी या ठिकाणी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक स्पर्धा या आयोजित केल्या जातात. आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्य म्हणून आम्ही वेगळा डान्स काहीतरी करतो. आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत माळेगाव यात्रेमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सगळे विभागाचे कार्य या ठिकाणी चालले जातात. त्याचबरोबर लावणी महोत्सव असेल, पशुसंवर्धन असेल, समाजकल्याणाच्या ज्या काही योजना असतील या, त्याचबरोबर कृषी प्रदर्शन असेल, त्या ठिकाणचं गोंधळ आणि लावणी महोत्सव जो आहे तो लावणी महोत्सव आम्ही या ठिकाणी मिनी माळेगाव म्हणून या ठिकाणी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी शिक्षकांनी जर आपल्या अंतर्गत गुण दाखवले तर आपल्याला खूप चांगले विद्यार्थी घडू शकतात. तर फक्त ते शिक्षणातच नव्हे तर अशा विविध कलागुणामध्ये सुद्धा ते विद्यार्थी घडू शकतात, एवढं मला सांगायचं. हे आम्ही दोन वेळेस कंटिन्यू दुसरं पारितोषिक मिळवलेलं आहे आणि ह्या वेळेसही आमचा चांगला परफॉर्मन्स झालेला आहे. आणि चांगलं या ठिकाणी आमचे जे मार्गदर्शक आहेत, ज्यांच्यामुळं आम्ही या ठिकाणी येतो आणि इतक्या उत्साहानं कार्य करतो किंवा डान्स करतो, क्रीडा करतो, तर ते आमचे मार्गदर्शक आऊलवार साहेब हे सुद्धा आमच्या गाण्यावरती नाचलेले आहेत. साहेबांचे सुद्धा या ठिकाणी मी माननीय समाज कल्याण अधिकारी साहेबाचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमच्या गाण्यावर डान्स केला.